ऐतिहासिक मौजे म्हातोबाची आळंदी हे गाव शिवशाहीच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण गाव आहे. किल्ले मल्हारगडाच्या सावलीत वाढलेल्या या गावात शिवशाहीच्या काळातील अनेक कर्तबगार सरदारांच्या समाध्या पाहायला मिळतात. मौजे म्हातोबा आळंदी गावाचा सर्वात जुना उल्लेख हा एका ताम्रपटात आलेला आहे. कर्नाटक शासनकार राष्ट्रकूट कृष्णराज प्रथम या राजाच्या कारकिर्दीतील आहे. वैशाख अमावस्या, सूर्यग्रहण, प्लवंग संवत्सर, शके सहाशे नव्वद, बुधवार तेवीस मार्च इसवी सन सातशे अडुसष्ट साली दिलेला आहे. या ताम्रपटाची भाषा संस्कृत दक्षिणात्य वळणाची आहे. पुनक विषयातील म्हणजे पुणे विभागातील अर्लू म्हणजेच आत्ताचे उरळी जवळील व पुण्यापासून पंधरा मैलावरील आलंदीय म्हणजेच आत्ताचे आळंदी हे गाव व इतर एक हजार गावे ब्राह्मणांना दान दिली असा आशय सापडतो. हा ताम्रपट तळेगाव ढमढेरे येथे सापडला आहे. म्हणजेच साडे बाराशे वर्षापूर्वी आळंदी हे गाव या ठिकाणी अस्तित्वात होते. याचा संदर्भ महाराष्ट्र व गोवे शिलालेख संदर्भ सूची, स्टेन कोनो, खंड तेरा, पान नंबर दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे ब्याऐंशी.
नाथ साहेबांचा, बोला नाथ साहेबांचा.
नमस्कार, मी अक्षता महेंद्र नवले आणि माझ्या ऑन the way भूर या ब्लॉगवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत हवेली तालुक्यातील मौजे म्हातोबाची आळंदी या गावामध्ये. मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आपण या गावाचा इतिहास जाणून घेणार आहे. त्याचबरोबर या गावातील जुनी पुरातन मंदिरे, वाडे, वीरगळ, सतीशिळा, विहिरी, बारव, शिलालेख यांचा अभ्यास करून यांची माहिती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यातील हे अति महत्वपूर्ण असे असलेले गाव. या गावात जे काही शूरवीर सरदार होऊन गेले त्यांच्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग या ग्रामदैवतेचे दर्शन घेऊया आणि इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर हर. तसेच आज आपल्या सोबत या गावचे सुपुत्र माननीय केशव काका तिखे यांच्याकडून सुद्धा आपण या गावाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया.
या ठिकाणी आज आपण या महत्वाच्या उत्सवात जमलं असताना पुरातन आपला इतिहास माहिती व्हावा यासाठी नवले सरांनी बरेच क- प- परिश्रम घेतलेत, कष्ट घेतलेत. त्यांचा मी प्रथम या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपला आळंदी म्हातोबाची हे गाव कसं होतं, वास्तविक पाहता पुराण काळामध्ये हे पूर्वीचं आळंद, त्याच्यानंतर मग आळंद म्हणणं सोपं अवघड वाटायचं म्हणून पुढे आळंदी झालं. आळंदी झाल्यानंतर मग अठराशे सत्तावन्न साली उमाजी नायकांचं बंड झालं. त्या बंडामध्ये जे काय आपला वरचा मल्हारगडावर खजिना आणि खाली राखण करायचे म्हणून त्याला चोराची चोर करायची म्हणून चोराची आळंदी झालं, चोर आळंदी झालं. नंतर चोर म्हणणं पण थोडं अवघड वाटायला लागलं म्हणून ती चोराची आळंदी झालं. आणि या चोराची आळंदीचं करता करता चौऱ्याहत्तर ते एक एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे शहात्तर सालापर्यंत त्यावेळच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेऊन आपला म्हातोबा दैवत म्हणून म्हातोबाची आळंदी हे आपण गॅजेट केलेलं आहे. हे करत असताना बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी कष्ट झाले होते. आणि त्यावेळेचा पा काळ पाहिला तर आपलं हे पूर्ण दुष्काळी गाव, आठ माही फक्त पिकायचं आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये प्यायला पाणी नाही असा प्रकार असायचा. परंतु प्रत्येकाने वैयक्तिक हा विचार करून या ठिकाणी साडेसहाशे हेक्टरचं वसलेलं हे गाव, परंतु आज त्या ठिकाणी जो सहाशे हेक्टर क्षेत्र हे आज आपण प्रत्येकाने कष्टाने बागायती केलेलं आहे. आणि त्या बागायतीच्या ह्याच्यावर आज आपण सुजलाम सुफलाम असं आपलं संपूर्ण गाव बनलेलं आहे. या गावामध्ये आपल्याकडे ज्या पद्धतीप्रमाणे आपण राष्ट्रीय सण तयार करतोच, पण त्याचप्रमाणे महात्मा जोगेश्वरीचा दहा दिवसाचा उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, त्यानंतर काळ भैरवनाथ जयंती असेल, आपला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये चैत्र महिन्यातला हरिनाम सप्ताह असेल, यासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन हे काम करत असतात. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गावाचा उरूस, ज्याला गावची जत्रा म्हणायचे, ती पण जत्रा आपल्याकडे मोठ्या या ठिकाणी मोठ्या संख्येने केली जाते. यात्रेमध्ये बरेचसे प्रकार असतात. प्राधान्याने आपल्या स्थानिक लोकांचा गुणगौरव त्या ठिकाणी छबिना असतो, त्यानंतर मग कुस्त्यांचा आखाडा असतो आणि मनोरंजनासाठी लोकनाट्य हे ठेवले जातात. आता अलीकडच्या काळामध्ये काय झाले, लोकनाट्य थोडं लोप पावत चालल्यामुळे आपणही तसा थोडा बदलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या ठिकाणी जास्तीचा होणारा खर्च आपण टाळायचा आहे आणि तो आपण आपलं गाव अजून सुजलाम सुफलाम कसं होईल याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने मला वाटतं हे काम काही अवघड नाहीये. असंच जर का सहकार्य केलं, आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तर आपण हे नक्कीच करू शकतो. एवढंच मी आजच्या दिवशी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र. म्हातोबाचा चांग भले.
पुरातन ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराज मंदिराच्या आवारात शूरवीरांच्या पाऊलखुणा असणाऱ्या वीरगळ पाहायला मिळाल्या.
वीरगळ म्हणजे युद्धप्रसंगी वीरमरण आलेल्या योद्ध्याच्या स्मरणार्थ दगडावर कोरलेली त्या वीराची प्रतिमा म्हणजेच वीरगळ. या वीरगळीमध्ये सती गेलेल्या स्त्रीची सुद्धा प्रतिमा कोरलेली पाहायला मिळते. या वीरगळी अंदाजे एक हजार वर्षापूर्वीच्या आहेत. यातील काही वीरगळी या पशुधनाची म्हणजेच गाय, म्हैस, बैल यांचे संरक्षण करताना झालेल्या युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या योद्ध्याच्या आहेत. म्हणजेच मौजे म्हातोबा आळंदी गावाला शूरवीरांचा वारसा हा अगदी सुरुवातीपासूनच लाभलेला आहे. मोडी लिपी कागदपत्रांमध्ये मौजे म्हातोबा आळंदी गावचे पुरातन ग्रामदैवताचे नाव श्री नागेश्वर महादेव मंदिर असे आढळले आहे. हे मंदिर गावामध्ये प्रवेश करताना रस्त्याच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. पूर्वीचे आळंदी गाव याच मंदिराच्या आसपास पसरलेले होते. रोगराई किंवा इतर कारणाने हे गाव आत्ता आहे त्या ठिकाणी वसविण्यात आले. आत्ताचे श्री नागेश्वर मंदिर हे उपलब्ध दगडी रचून उभारण्यात आलेले आहे. त्याच जागी पूर्वी यादवकालीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असणारे एक हजार वर्षापूर्वीचे मंदिर होते. या मंदिराची बांधकाम शैली शुष्क प्रकारची होती. दोन दगड एकमेकांत गुंतवण्यासाठी सिसे ओतले जाई. खूपच सुंदर असलेले हे मंदिर धार्मिक आक्रमणांवेळी पाडण्यात आली. त्यानंतरच्या काळात ही मंदिरे उपलब्ध दगडी जमा करून उभारण्यात आली. या मंदिराच्या पाठीमागे एकोणीसशे बहात्तरच्या आसपास खोदलेला तलाव आहे. या तलावात जुनी पुष्करणी पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या मंदिराचे अवशेषही पाहायला मिळतात. थेऊर येथील चिंतामणी गणपती देवस्थान यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी गणपतीच्या बहिणीचे मंदिर होते. त्यामुळे दरवर्षी गणपती मंदिराचे पुजारी गणेश चतुर्थीच्या वेळी पायी प्रदक्षिणा या ठिकाणी घालतात. पण इतिहासातील हा अमूल्य ठेवा माहिती अभावी लवकरच काळाच्या पडद्याआड जाणार आहे.
आजच्या म्हातोबा आळंदी या गावाचे यापूर्वीचे नाव चोराची आळंदी असे होते. या पाठीमागे एक कथानक सांगितले जाते. इंग्रज राजवट सुरू झाल्यानंतर ही जुलमी इंग्रजी राजवट उलथवून टाकायची यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. म्हातोबा आळंदी गावामध्ये असलेला रामोशी समाज हा सुद्धा मागे नव्हता. इंग्रज राजवट खिळखिळी करण्यासाठी अनेक मार्ग अवलंबले. त्यामध्ये आळंदी गावातून जाणारी नॅरो रेल्वे लुटण्याचे काम रामोशी समाजाने केले व यामध्ये अनेक जण राजे उमाजी नाईक यांच्या सोबत होते. यावरूनच या गावाला चोराची आळंदी असे नामकरण मिळाले. मौजे म्हातोबा आळंदी गावातील जवळकर घराणे मूळचे जावळीचे व आधीचे आडनाव जावळीकर असावे, कारण हे घराणे जावळी खोऱ्यातून या ठिकाणी आले म्हणून ते जावळीकर व नंतर जवळकर झाले. या घराण्याचे दैवत साळुंखीचा पीस किंवा साळुंखीचा पंख आहे. म्हणजेच या घराण्याचे मूळ हे साळुंखे घराणे आहे. साळुंखे म्हणजेच पूर्वाश्रमीचे चालुक्य होय. या कुळाला शाक्य असेही म्हणतात. प्राचीन कुळ चालुक्य त्याचेच अर्वाचीन कुळ साळुंखे झाले. या कुळाच्या राजाचे नाव स्वयंवर्मा आहे. गौतम बुद्धांचा जन्म याच चालुक्य कुळात झालेला आहे. चालुक्यांच्या अनहिलपट्टण व बदामी, कल्याण ही महत्वाची ठिकाणे आहेत. आडनाव व कुळ यावरून जवळकर हे बदामी कर्नाटकची एखादी शाखा असावी. मौजे म्हातोबा आळंदी गावाच्या इतिहासात डोकवले असता गावच्या मोकदमीचे वतन पहिल्यापासून जवळकर घराण्याकडे असल्याचे पाहायला मिळते. गावगाडा चालवण्याबरोबरच जवळकरांचे शिवस्वराज्यातील योगदान सुद्धा मोठे आहे. याच्या खाणाखुणा आज गावात अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक शिलेदारांची, सरदारांची स्मृतीस्थळे आज गावात पाहायला मिळतात, परंतु माहिती अभावी त्या शिल्पांकडे दुर्लक्ष झालेले आहे. अनेक शूरवीर सरदारांच्या, शिलेदारांच्या आखीव रेखीव दगडी समाध्या पूजे अर्चेच्या प्रतीक्षेत धुळखात पडल्या आहेत. आपण पूर्वजांचा इतिहास विसरलो तर येणाऱ्या पिढ्या उद्या आपल्याला विसरल्या तर त्यात नवल वाटायला नको. श्री विठुरायांच्या मंदिरा पाठीमागे झाडीत एका शूरवीर सरदाराची समाधी आम्हाला पाहायला मिळाली. त्या समाधीवर एक शिलालेख पाहायला मिळाला. देवनागरी व मोडी लिपीतील हा शिलालेख वाचण्यात मला यश मिळाले. श्री शक सोळाशे सेहेचाळीस क्रोधी संवत्सर अमोजी बिन भीक महाळा आळंदीकर असा त्यावर मजकूर लिहिलेला आढळतो. म्हणजेच इसवी सन सतराशे चोवीस मध्ये अमोजी बिन भीक महाळा आळंदीकर यांचा मृत्यू झाला. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीतील शिलेदार.
शिवस्वराज्याच्या धामधुमीच्या काळातील त्यांची कारकीर्द खूपच पराक्रमी असावी. श्रीमंत बाजीराव पेशवे यांनी आपल्या दैदिप्यमान कारकिर्दीत अनेक लढाया केल्या. त्यातीलच सतराशे चोवीस मध्ये औरंगाबाद येथे झालेल्या घनघोर लढाईत आमोजी बिन भीक महाळा आळंदीकर यांचा मृत्यू झाला असावा. मोडी कागदपत्रांमध्ये मौजे म्हातोबा आळंदी गावाचा इतिहास खूपच चांगला आहे. ज्याप्रमाणे जवळकर यांच्याकडे मोकदमीचे म्हणजेच पाटीलकीचे वतन होते, त्याप्रमाणे याच गावातील भोंडवे यांच्याकडे चौगुलकीचे वतन होते. तर तिखे घराण्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलकर्णीपणाचे वतन होते. गावातील श्री पांडुरंग मंदिराबद्दलचे एक महत्वपूर्ण पत्र उपलब्ध आहे. सुभानजी बिन कानोजी व विटोजी बिन शिवाजी भोंडवे चौगुले यांस भवानजी बिन संक्रोजी व बारोजी बिन दोराजी पाटील जवळकर मौजे मजकूर यांनी पत्र लिहिले की राजश्री उमाजी महादेव कुलकर्णी तिखे यांनी गावचे ओढ्यालगत नूतन देवालय बांधले व श्री पांडुरंगाची स्थापना केली. त्यास उमाजी पंतांचे चिरंजीव विसोबा बापू भोसल्यांचे स्वारी बरोबर आले. त्या समयी पांडुरंगाला तुळसी फुले लावण्याकरिता दोन रुके जमीन इनाम करून देण्यात आली आहे. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे एक आज्ञापत्र मोकदम पाटील जवळकर यांना लिहिलेले आढळते. सुहूर सन तिसा अरबेन मया व अलफ म्हणजेच इसवी सन सतराशे एकोणचाळीस चे आज्ञापत्र आहे. जोगोजी बिन म्हातोजी जवळकर यांनी विदित केल्याप्रमाणे जोगोजी यांचा बाप म्हातोजी जवळकर व गौरवजी जवळकर यांचा मोकदमीचा म्हणजेच पाटीलकीचा कजिया सरकारात पडला. त्यावेळी अशा गोष्टींमध्ये दिव्य केले जाई. दिव्य म्हणजे खरा किंवा खोटे बोलतो हे ठरवण्याची त्या काळची पद्धत होती. त्या काळी समाज मनावर देवभावनेचा फार मोठा पगडा होता. त्यानुसार दोन्ही फिर्यादीस गावातील किंवा सरकार सांगेल त्या ठिकाणी देवस्थानासमोर दिव्य करायला सांगायचे. यामध्ये दिव्य अनेक प्रकारची असायची. यावेळी मात्र तप्त दिव्य करायला सांगितले होते. या दिव्यामध्ये तप्त लोखंडाचा लाल गोळा हातात ठेवून सात मंडले म्हणजे सात पावले चालावे लागत असे व नंतर तो गोळा टाकल्यानंतर हाताला जखम होता कामा नये. जखम झाल्यास तो मनुष्य खोटा ठरवला जाई. याच दिव्यानुसार सटवाजीचा बाप गौरवजी जवळकर खरा झाला व पुढे मोकदमीचे वतन चालवू लागला. यानंतरचे एक महत्वपूर्ण पत्र सुहूरसन तिसा अश्रीन मयाते नलफे म्हणजेच इसवी सन अठराशे एकोणतीस मधील आहे. केशव बापूजी चिंचोर इनामदार यांनी लिहून दिल्याप्रमाणे आमचे आजोबा आनंदराव केशव चिंचोर हे श्रीमंत महाराज राजश्री शाहू छत्रपती यांचे बहुत दिवसांचे पुरातन सेवक असल्याने अर्धा चाहूर म्हणजेच बिघे साठ जमीन इनाम करून देण्यात आली. यानंतरचे महत्वाचे पत्र सुहूर सन तिसा अश्रीन मयाते नल्फे म्हणजेच बाराशे अडतीस इसवी सन अठराशे अठ्ठावीस मध्ये मराठेशाहीचे तोफखाना प्रमुख व सोनोरी गावचे यशवंत सखाराम पानसे यांनी श्री नागेश्वर महादेव यांस श्रावण मासी अभिषेक निमित्त रुके तीन जमीन गावच्या नावाने सनद पत्र व रघुनाथ भट बिन बाळ भट व भगवंत भट बिन गंगाधर भट पुराणिक यांना दानपत्र करून देण्यात आले होते. मौजे जवळकर पाटील मोकदमांची काही नावे आढळतात ज्यांनी पाटीलकीचे वतन अनुभवले आहे. यामध्ये बापूजी बिन दीपाजी पाटील जवळकर, अनाजी बिन कुसाजी पाटील जवळकर, भुलाजी बिन मानाजी पाटील जवळकर अशी काही नावे आढळतात. त्याचबरोबर भोंडवे चौगुला यांची काही नावे आढळतात. यामध्ये मल्हारजी बिन मातोजी भोंडवे चौगुला आणि वाघोजी बिन तुकोजी भोंडवे चौगुला ही नावे आढळतात. मौजे म्हातोबा आळंदी गावात दोनशे पन्नास वर्षांपूर्वी कुळे शेती करत असलेल्या थळांचा उल्लेख मिळतो. यामध्ये जवळदरा, पायगुडदरा, भोंडवादरा, भेरडा, सोनतळई, महारिक, त्रिगुल, गायकवड, खानवटा, वडजाई, खिलपटा, पठार, गावडा, नागझरी, निंभोरा ही थळे आजही गावात आहेत. परंतु काळाच्या ओघात काही नावे विस्मृतीत गेलेली असावी. मौजे म्हातोबा आळंदी गावाने गावगाड्याबरोबरच आपल्या रूढी, परंपरा, सण उत्सव सुद्धा जीवापाड जपल्याचे पाहायला मिळते. श्री नागेश्वर महादेवाला श्रावण मासातील पूजेसाठी आठ आणे खर्च येत असे. गोंधळी भराडियास बिदागी दहा रुपये देण्यात येत असे. श्री भैरवाचे नवरात्राबद्दल पंधरा रुपये खर्च येत असे. दारुल देवाचे छबिन्याकडे एक रुपये खर्च येत असे. ग्रामदेवताचे सातीकडे खर्च सात रुपये होत असे. सेंदपीर यांचे उर्साबद्दल व जत्रा वगैरेसाठी तेरा रुपये खर्च येत असे. ग्रामदेवतास तेल व शेंदूर पंचवीस रुपये वर्षाकाठी खर्च येई. ग्राम जोशी यास पाच रुपये तर संक्रांतीबद्दल एक रुपया खर्च येई. शिमगा व किरकोळ खर्च सहा रुपये येत असे. मौजे म्हातोबा आळंदी गावचे नित्य पूजापाठ करणारे राजगुरू गुरव घराणे हे सुद्धा ऐतिहासिक आहे. राजगुरू ही या घराण्याला मिळालेली पदवी आहे. त्यांच्या सांगण्यानुसार गुंजन मावळातील राजगड व तोरणागडाच्या परिसरातील धार्मिक कार्य व देवतांच्या पूजा अर्चा करण्याचे काम या घराण्याकडे होते. सत्यशोधक दिनकरराव जवळकर, जन्म अठराशे अठ्ठ्याण्णव, मृत्यू एकोणीसशे बत्तीस. महात्मा ज्योतिराव फुले यांनी चालू केलेली सत्यशोधक चळवळ तितक्याच जिद्दीने व परखडपणे पुढे घेऊन जाण्याचे काम याच गावातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या दिनकरराव जवळकर यांनी केले. दिनकररावांचा जन्म सहा जून अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी म्हातोबा आळंदी येथे झाला. वडिलांचे छत्र लवकरच हरपल्याने पुणे येथे मामा बाबूराव गोडसे यांच्याकडे पुढील शिक्षण झाले.
महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोधक चळवळीतून ब्राह्मणोत्तर चळवळीचा उदय झाला. एकोणीसशे अकरा मध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची पुनर्स्थापना केली. या संघर्षाच्या वातावरणात दिनकरराव जवळकर ब्राह्मणोत्तर चळवळीत सामील झाले. आंतरजातीय विवाहाला कायदेशीर मान्यता मिळण्यासाठी विठ्ठलभाई पटेल यांनी पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी मुंबई कायदे मंडळात एक बिल सादर केले. लोकमान्य टिळक, पंडित मदन मोहन मालवीय यांचा या बिलास विरोध होता. मात्र दिनकरराव जवळकर यांनी या बिलाच्या समर्थनार्थ मोहीम उघडली. जवळकरांनी प्रणय प्रभाव हे नाटक लिहिले व हिंदू धर्मातील आंतरजातीय विवाहाला मान्यता मिळाली यासाठी त्यांनी प्रचार व प्रसार केला. त्या काळी शिवस्मारकाबाबत बराच गोंधळ चालू होता. शाहू महाराजांच्या निधनानंतर शिवस्मारक संस्थेचे नेतृत्व ब्राह्मणांच्या हाती गेले. येथून शिवस्मारकाच्या वादाला सुरुवात झाली. शिवस्मारक संस्था मराठ्यांची असावी, यामध्ये ब्राह्मणांनी हस्तक्षेप करू नये असे जवळकरांचे मत होते. शिवस्मारक पुराण हे पुस्तक दिनकरराव जवळकरांनी प्रकाशित करून आपल्या मताला विरोध करणाऱ्यांवर टीका केली. केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर, शंकरराव मोरे, विठ्ठलराव झेंडे या बहुजन समाजातील पुढाऱ्यांनी शिवस्मारक संस्थेच्या सभासद पदाचे राजीनामे दिले. अशा प्रकारे बहुजन समाजासाठी समाजहिताची अशी अनेक कामे दिनकररावांनी केली. त्याचबरोबर इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्यासाठी प्रखर लढा त्यांनी उभा केला. दिनकरराव जवळकर व केशवराव जेधे त्यांनी पुढाकार घेऊन पुणे येथे इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीस रोजी शेतकऱ्यांची परिषद घेतली. त्यांनी विधेयकाला विरोध करण्यासाठी साठ हजार शेतकऱ्यांच्या सह्यांचे निवेदन विधिमंडळाला सादर केले. दिनकरराव जवळकर यांनी केशवराव जेधेंच्या बरोबरीने पुणे येथे ब्राह्मणोत्तर चळवळीचे केंद्र चालविले. दिनकररावांची सतत धावपळ, प्रवास यातून त्यांना त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष देता आले नाही. त्यामुळे त्यांचे तीन मे एकोणीसशे बत्तीस मध्ये निधन झाले. त्यांना फक्त चौतीस वर्षाचे आयुष्य लाभले. अशा या म्हातोबा आळंदीच्या मातीत जन्मलेल्या स्वातंत्र्यवीर दिनकरराव जवळकरांना माझा मानाचा मुजरा. इतिहासातील मौजे म्हातोबा आळंदी याच गावातील वाल्हेकर म्हणजेच पूर्वाश्रमीचे पवार घराणे आहे. वाल्हे गावातून आल्याने त्यांना वाल्हेकर हे आडनाव मिळाले. वाल्हे गावातील पवारांचे मूळ पुरुष रामजी पवार यांचा उल्लेख मिळतो. शिवस्वराज्यातील एक कर्तबगार घराणे म्हणून या पवार घराण्याकडे पाहिले जाते. नंतरच्या काळात किल्ले मल्हारगडाच्या संरक्षणासाठी आलेले शिलेदार मल्हारगडाच्या पायथ्याला वसाहत करून राहू लागले. त्याचबरोबर याच गावातील मातेफोड घराण्याचे या गावातील वास्तव्य खूपच जुने आहे.
मातेफोड आडनावाविषयीची कहाणी अशी आहे की छत्रपतींच्या काळात एका रणसंग्रामात आपल्याकडील मिळेल त्या हत्यारांनी मुघलांची मातेफोड केली, त्यावरून हे नाव मिळाल्याचे सांगितले जाते. अभिमानास्पद कामगिरी केलेल्या पूर्वजांमुळे हे आडनाव मिळाल्याचा या घराण्यातील तरुणांना अभिमान वाटत आहे. रामोशी समाजातील काही घरे या गावात आहेत. आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांनी उभारलेल्या स्वातंत्र्य लढ्यात या गावातील अनेक तरुणांनी सहभाग घेऊन भारत स्वतंत्र होण्यासाठी आपला मोलाचा वाटा उचललेला होता. मौजे म्हातोबा आळंदी गावच्या जडणघडणीमध्ये सर्वांसोबत माळी समाजातील शिवरकर घराण्याचा वाटा सुद्धा खूप मोठा आहे. आज या गावात जवळकर, भोंडवे, शिवरकर, मातेफोड, झेंडे, गायकवाड, शहा, लोळे, क्षीरसागर, वाल्हेकर, माकर, खटाटे, भंडलकर, कुंजीर, धावडे, दगडे, काळे, जाधव, काळभोर, ढवळे, बारवकर, शेख, मुलानी, तांबोळी, खताळ, थोरात, तिखे, लोखंडे, शिंदे, राजगुरू, शेलार, धिवार, कांबळे, वाघमारे, चंद आणि सुर्वे असे सर्व अठरा पगड जाती जमाती मिळून मिसळून गावात आनंदाने राहत आहेत. पूर्ण पंचक्रोशीत गावगाडा उत्तम चालवणारे मौजे म्हातोबा आळंदी हे गाव कायम स्मरणात राहील. इतिहासातील मौजे म्हातोबाची आळंदी या गावाचा माहितीपट आपण जाणून घेतला. व्हिडिओमध्ये आता इथंच थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुमच्या येणाऱ्या कमेंट्समुळे आम्हाला नवीन कार्याची ऊर्जा मिळते, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.